New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. मुंबई इथे नुकत्याच झालेल्या प्लामा ग्लोबल अबॅकस वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये इचलकरंजी येथील अदिती ब्रेन अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलं. या स्पर्धेत एकूण 16 देशातील 500हून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यात शौर्य उत्तम भुईकर याने गट अ मध्ये प्रथम क्रमांक, तर निधी नरेंद्र महेत्तर हिने गट ब मध्ये तृतीय क्रमांक मिळवला. याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच कोल्हापूर येथे झालेल्या राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेत स्वस्तिक प्रदीप चौगुले, काव्यरत्नदीप चौगुले यांनी प्रथम क्रमांक, तर प्रेम पाटील, शुभम कुंभार, नीलवा बने, उज्ज्वला लष्करे, आराध्या पाटील, अर्णव शेंडुरे, दक्ष शेंडुरे, राजनंदिनी बने या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करून आदिती ब्रेन अकॅडमीचे नाव उज्ज्वल केलं. या सर्व विद्यार्थ्यांना घडवण्यात मोलाचे योगदान असणारे अदिती ब्रेन अकॅडमीचे संस्थापक प्रदीप चौगुले यांनाही इंटरनॅशनल बेस्ट कोच या अवॉर्डने सन्मानित करण्यात आलं. विद्यार्थ्यांना यासाठी सुजाता चौगुले, आदिती चौगुले, रत्नदीप चौगुले यांचेही मोलाचे मार्गदर्शन मिळाले. या यशात शिक्षक, विद्यार्थी, पालक यांचेही योगदान लाभलं.